हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आज स्पेशल काय? तर आज मी घेतलेली आहे थोडीशी मुगडाळ. तर मुगडाळीपासून आपल्याला काय पण बनवायचं आहे शेवटपर्यंत पहा. आणि जास्त नाही आहे, ज्यावेळेस आपल्या घरात भाजीपाला अवेलेबल नसतो त्यावेळेस नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. त्यासाठी मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर. एवढेच साहित्य आहे आणि एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला आपली रेसिपी बनवायची आहे. चला मग पाहूया. मी गॅस चालू केला, त्यावर ठेवली कढई आणि आता काय करायचं, त्यामध्ये घालायचे तेल. तेल घालायचे आणि आपल्याला आपला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तेल छान तापलं की कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतता परतता तुम्ही हिंग, जिरी, मोहरी आणि थोडासा कढीपत्ता टाकू शकता. तर पाहू शकता मी कांदा ॲड केलेला आहे तेलामध्ये आणि छान असा तो परतून घेणार आहे. आवर्जून ही व्हिडिओ करा, टिफिनसाठी स्पेशल डिश. जर भाजीपाला घरात अवेलेबल नसेल आणि सहसा भाजीपाला खूप महाग आहे, त्यामुळे थोडेसे कांदे, दोन ते तीन कांदे वापरून आणि थोडीशी मूगडाळ घेऊन तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. आणि डाळ मी आधी भिजत घातलेली होती, जास्त वेळ नाही पण मोजून पंधरा ते वीस मिनटं मी तिला छान अशी भिजवली होती. क्विक म्हणजे ती थोडी कोमट पाण्यामध्ये जरी भिजत घातली तर इझिली होऊ शकते. छान असा कांदा परतून घेतला, त्यामध्ये मी टॅमॅटो ॲड केला आहे. टॅमॅटोही मी छान असा परतून घेणार आहे. तुम्ही आवर्जून व्हिडिओ पहा. माझ्या व्हिडिओ कुठून पाहता एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या व्हिडिओ नक्की कशा वाटतात हे मला नक्की सांगा. कांदाही छान परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये ॲड करणार आहे मी थोडंसं जिरं. ऑब्वियसली ज्यावेळेस कांदा परततो त्यावेळेसच जिरं तुम्ही ॲड करा. मी टमॅटो टाकल्यानंतर टाकलं, पण स्टार्टिंगला तुम्ही टाकू शकता. आणि सगळं परतून घेतल्यानंतर मसाले ॲड करायचे. मसाले कुठले तर जे आपण रेग्युलर खातो चवीनुसार तसेच. मग मी त्यामध्ये हल्दी पावडर, मटन मसाला, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला एवढे मसाले ॲड केले, जास्त काही ॲड केलेले नाही. आणि थोडंसं असं लाल तिखट. तर छान असं परतून घेणारे. मसाला छान परतला की भाजीचा सुगंध तिथेच येतो. मीठ टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये टाकायची आपली मूगडाळ. तर मूगडाळ पाहू शकता जास्त नाही, एकदम थोडीशीच आहे आणि छान अशी ती परतून घ्यायची. जशी आपण कांद्याची चटणी करतो तशी. मी ती चटणीचीही रेसिपी दाखवेल, पण जशी कांद्याची चटणी करतो सेम प्रोसेस. मग त्यामध्ये आपण कधी कधी डाळ कांदा करतो. डाळ कांदा म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा बोलतात. मग सेम प्रोसेस हा मुगाच्या डाळीचा डाळ कांदा आपण बनवतोय. त्यामध्ये वरून कोथिंबीर ॲड करायची, चवीनुसार मीठ आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मग दोन ते तीन मिनटासाठी थोडंसं त्यामध्ये पाणी घालून ते वाफेवरती स्टीम करून घ्यायचं. आपली रेसिपी छान अशी बनते आणि खायलाही तेवढीच छान लागते. तर पाहू शकता मी ज्या वाटीमध्ये डाळ भिजत घातली होती तेवढ्या त्याच वाटीमध्ये तेवढीच अर्धी वाटी मी पाण्याची ॲड केली. जास्त पाणी ॲड करायची गरज पडत नाही. आणि मोजून पाच ते दहा मिनटासाठी बारीक गॅसवरती झाकण ठेवून द्यायचे.
त्यानंतर चेक करू शकताय पाणी आपलं आटत चाललेलं आहे, पण पुन्हा एकदा दा डाळ मला थोडीशी कच्ची वाटली म्हणून मी झाकण परत एकदा ठेवून दिलं. आणि परत एकदा झाकण ठेवल्यानंतर पाच मिनिटांनी मी चेक करणार आहे. त्यावेळेस पाहू शकता पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. किती छान दिसते मुगाच्या डाळीचा डाळ कांदा आणि खायलाच तेवढाच टेस्टी लागतो. एक टॅमॅटोची आणि कांद्याची चव आणि त्यासोबत डाळ, एक अप्रतिम अशी डिश होती. मग कसा वाटला आजचा डाळ कांदा स्पेशल तुम्हाला? मुगाच्या डाळीपासून स्पेशली छान टेस्टी मस्त अशी डिश नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा. बाय.